आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. वकाना येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ प्रवर्णा दिवस उत्साहात साजरा. संविधान निर्माते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाच्या प्रवर्णादिनानिमित्त वकाना गावात दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला भव्य व उत्साहमय कार्यक्रम पार पडला. बुद्धधम्माच्या शिकवणींचा प्रसार व समाजजागृतीचा संदेश देणारा हा कार्यक्रम गावातील तसेच तालुक्यातील समाजबांधवांच्या उपस्थितीत अत्यंत दिमाखदारपणे संपन्न झाला. गेल्या तीन महिन्यांपासून वकाना गावातील समाजप्रबोधनकार विजयभाई वानखडे यांनी या ग्रंथाचे पठण व मनन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि बुद्धधम्माच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार करण्याचे कार्य सातत्याने चालविले आहे. या पवित्र ग्रंथाच्या प्रवर्णा दिनानिमित्त विशेष धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम महाकरुणिक तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वल करण्यात आली. नंतर गावातून धम्म रॅली काढण्यात आली. या सोहळ्यास पूज्य भंते विनयपालजी महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आम्रपाली महिला मंडळाने भूषविले. संग्रामपूर तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक ॲडव्होकेट अमोल खंडराव सर सह सर्व पदाधिकारी तसेच जिल्हा पदाधिकारी यांनी यावेळी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. पळशी झाशी येथील महिलांच्या उत्कृष्ट लेझिम पथकाच्या सादरीकरणाने संपूर्ण परिसर मंत्रमुग्ध झाला. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय सुरेश गव्हांदे साहेब यांनी प्रेरणात्मक भाषण देऊन मंत्रमुग्ध केले. तर संग्रामपूर तालुका संघटक भीमराव पहुरकर व आंबेडकरी चळवळीत नेहमी अग्रभागी राहून समाजासाठी संघर्ष करणारे निडर व्यक्तिमत्व सुजित भाऊ बांगर तसेच ऑल इंडिया पॅथर सेनेचे जिल्हा नेते पंकज भाऊ शेगोकार यांनीही आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला प्रेरणादायी संदेश दिला. गावातील महिला मंडळ, समाजबांधव, युवक व ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. संपूर्ण वातावरण जयभीमच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. कार्यक्रमाचा समारोप बुद्धवंदना व त्रिशरण पंचशील पठणाने झाला. या प्रवर्णा दिनानिमित्त सर्व उपस्थितांनी बुद्ध, धम्म आणि बाबासाहेबांच्या शिकवणीनुसार समाजजागृती व ऐक्य जपण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी सुधाकर गव्हांदे यांच्या परिवाराने आदरणीय विनयपालजी महाथेरो यांना चिवरदान केले. वकाना ग्रामस्थांच्या एकजुटीने साजरा झालेला हा प्रवर्णा दिवस बुद्धधम्माच्या तेजस्वी वारशाचे प्रतीक ठरला. यावेळी भारतीय बौद्ध महासभा तालुका संग्रामपूर तालुका अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक ॲडव्होकेट अमोलजी खंडराव सर, रत्नदीप खंडराव, आकाश वानखडे, रमेश इंगळे, भीमराव पहुरकर, राहुल नितोने, अमोल दामले, नारायण वानखडे, देवीदास आटकर, सुमेध दामधर, उदभान दांडगे, राजू भाऊ पाचपोर, शेषराव वानखडे, जिल्हा संघटक भावराव गव्हांदे साहेब, जळगाव जामोद माजी तालुका अध्यक्ष साहेबरावजी भगत, महिला तालुकाध्यक्ष बबिता ताई वानखडे, शीला वानखडे प्रामुख्याने उपस्थित होते.
आलेल्या पाहुण्यांना भोजनदानाचा कार्यक्रम शिस्त पद्धतीने करण्यात आला. संध्याकाळी कलाकारांनी कलापथक सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. Sakshamnews channal network करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, वकाना, संग्रामपूर.